सुरू महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी साहेब यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या आज्ञेनुसार आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या उत्तर मला अध्यक्षपदी निवड केलेली आहे तसेच प्रदेश कमिटीवरही आमच्या नांदेड जिल्ह्यातले चार पाच जणांची नियुक्ती केलेली आहे आज शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे खासदार यांनी दिल्लीमध्ये शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून पत्र दिले आणि मागणी केली आणि आज मी अध्यक्ष झाल्याबरोबर पहिली आमची अशी बाग आमच्या नांदेड जिल्ह्यातून आणि नांदेड जिल्ह्यातून की शहरांना अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावा ही एक विनंती आणि येणाऱ्या काळामध्ये महापालिका असो जिल्हा परिषद असो स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जे आहेत त्या आम्ही पूर्ण लढत नांदेड जिल्हा हा पहिला काँग्रेसमुळेच होता आणि येणाऱ्या काळातही काँग्रेसमुळेच राहील जे गेले त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही पण एवढं नक्की सांगतो नांदेड उत्तर आणि दक्षिण दोन्ही मिळून आम्ही काँग्रेसचा पालिकेला साबित ठेवू आणि येणाऱ्या काळामध्ये महापालिका जिल्हा परिषद आम्ही स्वतः काबीज ठेवू नाही नाही भाजपामध्ये मी तसं म्हणलो नाही बारा नाही बारा, बारा वार्ड आहेत नांदेड उत्तरमध्ये त्या वार्डाबद्दल मी असं बोललो की त्या वार्डातले सगळे जे इच्छुक आमचे काँग्रेसचे उमेदवार आहेत मुस्लिम बांधव असो ओबीसीचे असो सर्व समाजातील जे काम कार्यक्षम आहेत त्या लोकांची मी चर्चा करून आणि मग ज्या मॅक्झिमम मी माझ्या उत्तरमधून जे मॅक्झिमम नगरसेवक आणि जिल्हा परिषद निवडण्याचा प्रयत्न करील आणि खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नांदेड उत्तर आणि दक्षिणमध्ये चांगलं काम होईल त्याचा निर्णय आता आमचे खासदार साहेब उत्तर उत्तरमध्ये जे रनिंग आमचे आमदार आहेत किंवा दक्षिणमध्ये जे आमदार झाले तर ते चोरच्या चोरोकी बाजार मिळे चोरी जनतेला सर्व माहीत झालेली आहे आणि ते कसे आमदार झाले हे सर्व जनतेला माहीत आहे महाराष्ट्राला माहिती आहे आज राहुल गांधी देशामध्ये आज परवा जे लोकसभेमध्ये बोलले त्यावेळेस मोदी साहेबांना चार पाच वेळेस पाणी पियावं लागलं आणि जी गोष्ट सच्ची बात जो राहते व सच्ची राहती आहे आणि तुम्हाला एक सांगतो की उत्तरमध्ये जे तुम्ही जे म्हणता की नाही उत्तरचा एक मी तर असं म्हणेल की चला ठीक आहे त्यांनी शेवटच्या क्षणाला जी मतदान वाडावाडी केली झपडे केली त्याच्यामध्ये ते निवडून आलेले होतं खरा उमेदवार आमचा उत्तरचा आणि दक्षिणचा पहिला काँग्रेसचाच आलेला आहे असं माझं ठाम मत आहे शंभर टक्के फरक त्याचं कारण हे ते सांगतो तुमच्या प्रमाणे की कारण हे आहे की काँग्रेस ही सर्व धर्मभाव सम सर्वांना घेऊन सर्वा सर्वा चालणारी करणारी पक्ष जातीवादी पक्ष नाही मुस्लिम बांधव असतील बौद्ध बांधव असतील तुम्हाला सांगतो बाबासाहेब आंबेडकरांची वारसा असो सामान्य जनता ही या सरकारला कंटाळलेली आहे सर्व समा ओबीसीच्या असो सर्व बहुजनांचे सर्व कार्यकर्ते नेते सर्वजण आता काय झाले माहिती आहे का येणाऱ्या काळामध्ये फक्त त्यांनी काही लफडे करू नयेत आणि पेट्यामध्ये इकडे इकडे जर घोळ केलं जातायला आपण काय करू पण एवढं नक्की की आज जनता आमच्या पाठीमागे एवढे राहुल गांधीच्या मागे महाराष्ट्रात काँग्रेसच्या मागे